नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती दोन हजार पंचवीस यासाठी महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. याचा आपला पाठ असणार आहे दोनशे अकरावा. या पाठमध्ये आपण पाच ते सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस या ज्या काही दिवसातील महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत बघा, तर ते इथे आपण सर्व कव्हर करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचं आहे, तसेच शेअर आणि सबस्क्राईब देखील करायचं आहे. पहिला प्रश्न आहे बघा, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे कोण बनलेले आहेत? तर नुकतंच मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे बदललेले आहेत. अगोदर होते बघा देवेंद्र कुमार उपाध्याय, तर देवेंद्र कुमार उपाध्याय हे आता दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनले असून मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी पर्याय क आलोक आराधे यांची बघा नियुक्ती करण्यात आलेली आहे. यांचा कार्यकाळ बघा चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेला आहे. यांच्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे भूषण गवई असणार आहेत बघा, भूषण गवई हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनले आहेत आलोक आराधे. तर मुंबई उच्च न्यायालय याची स्थापना झाली होती बघा चौदा ऑगस्ट अठराशे बासष्ट साली. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोणत्या ठिकाणी आहेत? तर बघा नागपूर, पणजी, गोवा राज्यातील पणजी, त्यानंतर बघा छत्रपती संभाजीनगर अशा तीन ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ आहेत. कलम दोनशे चौदा नुसार प्रत्येक राज्यात उच्च न्यायालयाची स्थापना ही करण्यात आली होती. कोणत्या कलमानुसार? तर कलम दोनशे चौदा नुसार बघा प्रत्येक राज्यात उच्च न्यायालयाची स्थापना ही करण्यात आली आहे. त्यानंतर उच्च न्यायालयातील न्यायाधीशांचा कार्यकाळ हा किती वर्षांचा असतो? तर न्यायाधीशांचा कार्यकाळ हा बासष्ट वर्षांचा असतो. आता इथे प्रश्न विचारला जातो बघा, नेमणूक कोण करतात? तर उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नेमणूक हे बघा राष्ट्रपती करत असतात. इथे पर्याय ब आणि ड दिसतो बघा, तर याबद्दल देखील थोडीशी आपण माहिती घेणार आहोत. महत्त्वाचा प्रश्न आहे, त्यासाठी आपण इथे माहिती कव्हर करणार आहोत. तर संजीव खन्ना, तर संजीव खन्ना हे बघा डी वाय चंद्रचूड यांच्यानंतर सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनलेले आहेत. कितवे? तर एकावन्नवे. भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश एकावन्नवे कोण बनलेले आहेत असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर संजीव खन्ना हे एकावन्नवे मुख्य सरन्यायाधीश बनलेले आहेत. आता डी वाय चंद्रचूड हे अगोदर होते, तर ते कितवे होते? तर ते होते बघा पन्नासावे होते, एकावन्नवे बनले आहेत संजीव खन्ना. त्यानंतर संजय मल्होत्रा हे आर बी आयचे गव्हर्नर बनले आहेत बघा, कितवे आहेत? तर ते सव्वीसावे बनले आहेत, सव्वीसावे. पंचवीसावे होते शक्तिकांत दास, यांच्यानंतर आता आर बी आय म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया याचे गव्हर्नर बनले आहेत संजय मल्होत्रा.
पुढचा प्रश्न पाहूया. अठरावा प्रवासी भारतीय दिवस दोन हजार पंचवीस हा कोणत्या ठिकाणी पार पडला? इथे प्रश्न होणार आहे, परंतु तो आता पार पडलेला आहे. तर तो पार पडलेला आहे पर्याय अ भुवनेश्वर ओडिसा या ठिकाणी अठरावा प्रवासी भारतीय दिवस दोन हजार पंचवीस हा बघा पार पडलेला आहे. सतरावा पार पडला होता इंदोर मध्य प्रदेश या ठिकाणी. आता प्रवासी भारतीय दिवस हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, तिसरे विश्व मराठी साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस हे कोणत्या ठिकाणी होणार आहे? याचं उत्तर सांगण्या अगोदर पहिले विश्व मराठी संमेलन हे मुंबई वरळी या ठिकाणी पार पडले होते, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आता तिसरे होणार आहे, तर ते तिसरे पर्याय ड पुणे या ठिकाणी पार पडणार आहे बघा, पुणे या ठिकाणी. याच ठिकाणी बघा पिंपरी चिंचवड या ठिकाणी, पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड या ठिकाणी शंभरावे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे संमेलन हे बघा पिंपरी चिंचवड या ठिकाणी पार पडलेले होते. त्यानंतर इथे महत्त्वाचे जे काही संमेलन बघा, जसं की अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे कोणत्या ठिकाणी होणार आहे, तर दिल्ली या ठिकाणी होणार आहे बघा, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. पुढचा चौथा प्रश्न आहे, दोन हजार चोवीसचा सर्वोत्कृष्ट भालाफेकपटू खालीलपैकी कोण ठरलेला आहे? ज्याला आपण गोल्डन बॉय म्हणतो बघा, तर असा गोल्डन बॉय आपला भारताचा नीरज चोप्रा हा दोन हजार चोवीसचा सर्वोत्कृष्ट भालाफेकपटू ठरलेला आहे. याने बघा पॅरिस ऑलिम्पिकमध्ये रौप्य पदक जिंकलेले आहे बघा, रौप्य पदक. पुढचा पाचवा प्रश्न आहे, भारतीय क्रिकेट नियामक मंडळ बी सी सी आयचे लोकपाल कोण बनलेले आहे? तर पर्याय ब अरुण मिश्रा. अरुण मिश्रा हे भारतीय क्रिकेट नियामक मंडळ बी सी सी आयचे लोकपाल बनलेले आहेत. आता प्रश्न आलेला आहे बी सी सी आयचा, तर बी सी सी आयची स्थापना झाली होती एकोणीसशे अठ्ठावीस साली. याचे मुख्यालय आहे मुंबई महाराष्ट्र या ठिकाणी. बी सी सी आयचे अध्यक्ष कोण आहेत? तर रॉजर बिनी हे बी सी सी आयचे अध्यक्ष आहेत. बी सी सी आयचे सचिव आहेत देवजीत सैकिया. जय शहा हे I C सीचे अध्यक्ष बनले आहेत. कितवे अध्यक्ष बनले आहेत? तर पाचवे अध्यक्ष बनले आहेत. भारतीय भारतीय सांगतोय हा, पाचवे भारतीय अध्यक्ष बनले आहेत I C सीचे जय शहा.
हे झालं बी सी सी आय बाबत. आता भारतीय क्रिकेट संघ जो आहे बघा, तर याचे मुख्य प्रशिक्षक कोण आहे? तर गौतम गंभीर हे भारतीय क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक आहेत. गोलंदाजी प्रशिक्षक आहेत मॉर्ने मॉर्केल. त्यानंतर फलंदाजी प्रशिक्षक बॅटिंग कोच कोण बनले आहेत? तर सितांशु कोटक हे देखील बनले आहेत बॅटिंग कोच. पुढचा सहावा प्रश्न आहे, पहिल्या खो खो विश्वचषकात भारताच्या पुरुष संघाचे कर्णधार कोण आहेत? तर जो काही पहिला खो खो विश्वचषक होत आहे बघा, तर तो आपल्या भारतात आयोजित करण्यात आला आहे, भारतात. आणि या खो खो विश्वचषकात जो काही भारताचा पुरुष संघ आहे तर या पुरुष संघाचे कर्णधार हे पर्याय अ प्रतीक वायकर हे आहेत बघा, प्रतीक वायकर. पुढचा सातवा प्रश्न आहे, जगातील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन ट्रेन ही कोणत्या देशाने विकसित केलेली आहे? तर पर्याय ड भारत. आपल्या भारताने जगातील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन ट्रेन ही विकसित केलेली आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, दोन हजार तेवीस या वर्षासाठीचा यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठतर्फे दिला जाणारा राष्ट्रीय पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे? तर हा बघा पर्याय क निलिम कुमार. निलिम कुमार यांना दोन हजार तेवीस या वर्षासाठीचा यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ तर्फे दिला जाणारा राष्ट्रीय पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. हा झाला दोन हजार तेवीसचा. दोन हजार बावीसचा अमिताभ गुप्ता यांना जाहीर झालेला आहे, अमिताभ गुप्ता यांना. पुढचा नवा प्रश्न, महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर देशातील पहिली वंदे भारत स्लीपर ट्रेन ही कोठून कोठे धावली? तर देशातील पहिली वंदे भारत स्लीपर ट्रेन ही पर्याय ड मुंबई ते अहमदाबाद या दरम्यान धावलेली आहे. हे चारही ऑप्शन महत्त्वाचे आहेत, या चारही ऑप्शन बाबत आपण महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. याचं उत्तर सांगण्या अगोदर देशातील पहिली वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन ही बघा कोठून कोठे धावली होती? तर नवी दिल्ली ते वाराणसी या दरम्यान बघा देशातील पहिली वंदे भारत एक्सप्रेस ही धावली होती. जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्राची पहिली मुंबई ते गांधीनगर या दरम्यान धावली होती. देशातील पहिली नवी दिल्ली ते वाराणसी आणि महाराष्ट्रातील पहिली मुंबई ते गांधीनगर. इथे पर्याय ब दिसतो अहमदाबाद ते भुज. तर अहमदाबाद ते भुज या दरम्यान बघा देशातील पहिली Namo Bharat rapid railway, Namo Bharat rapid railway ही बघा धावली होती. ज्याचे जुने नाव काय आहे तर याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा दहावा प्रश्न आहे, इस्रोने अंतराळात काय उगवले आहे? तर पर्याय प्रश्न दहाव्याचं उत्तर आहे पर्याय ड चवळी. तर इस्रोने बघा महत्त्वाचा विश्वविक्रम केलेला आहे आणि या इस्रोने अंतराळात आता चवळी उगवलेली आहे बघा, चवळी.
पुढचा अकरावा प्रश्न आहे, महाराष्ट्र केसरी ही स्पर्धा यावर्षी कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर महाराष्ट्र केसरी ही स्पर्धा यावर्षी पर्याय ब अहिल्यानगर, अहिल्यानगर या ठिकाणी होणार आहे, ज्याचे जुने नाव आहे बघा अहमदनगर. पुढचा बारावा प्रश्न आहे, भारत हा वनक्षेत्रात जगात कितव्या क्रमांकावर आहे? तर भारत हा वनक्षेत्रामध्ये जगात बघा तिसऱ्या क्रमांकावर आहे, तिसऱ्या क्रमांकावर. पहिल्या क्रमांकावर आहे चीन हा देश, चीन हा पहिल्या क्रमांकावर असून भारत हा तिसऱ्या क्रमांकावर आहे, दुसऱ्या क्रमांकावर आहे ऑस्ट्रेलिया. आता चीनचे वनक्षेत्र हे किती चौरस किलोमीटर आहे? तर एक हजार नऊशे सदोतीस, एक हजार नऊशे सदोतीस चौरस किलोमीटर हे चीनचे वनक्षेत्र आहे. भारताचे वनक्षेत्र किती आहे? तर दोनशे सहासष्ट चौरस किलोमीटर एवढे भारताचे वनक्षेत्र आहे. चारशे शेहेचाळीस हे ऑस्ट्रेलियाचे वनक्षेत्र आहे बघा. पुढचा तेरावा प्रश्न आहे, भारतीय क्रिकेट संघाचे फलंदाजी प्रशिक्षक कोण बनलेले आहे? तर पर्याय क शितांशु कोटक हे भारतीय क्रिकेट संघाचे फलंदाजी प्रशिक्षक बनलेले आहेत. केविन पीटरसन हे इच्छुक आहेत बघा. भारतीय क्रिकेट संघाचे फलंदाजी प्रशिक्षक बनण्यासाठी केविन पीटरसन यांनी बघा नुकतंच एक ट्विट केलेलं आहे. ते सध्या भारतीय क्रिकेट संघाचे फलंदाजी प्रशिक्षक बनण्यासाठी त्यांनी बघा अवेलेबल असे बघा एक कमेंट केलेली आहे. पुढचा चौदावा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य पर्यटन विभागाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे किंवा नेमणूक करण्यात आलेली आहे? तर पर्याय क अतुल पाटणे यांची बघा महाराष्ट्र राज्य पर्यटन विभागाच्या सचिवपदी नेमणूक करण्यात आलेली आहे. पुढचा पंधरावा प्रश्न आहे, यावर्षी होत असलेला कुंभमेळा हा उत्तर प्रदेशातील कोणत्या ठिकाणी सुरू झालेला आहे? तर यावर्षी होत असलेला कुंभमेळा हा पर्याय अ प्रयागराज, प्रयागराज या ठिकाणी बघा सुरू झालेला आहे. आता महाकुंभमेळा हा बघा दर किती वर्षाने भरवला जातो? तर दर बारा वर्षानंतर बघा हा भरवला जातो. या अगोदर दोन हजार तेरा साली भरवण्यात आला होता. आता तो कोणत्या ठिकाणी भरला होता? तर बघा याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. अर्ध कुंभमेळा हा दर सहा वर्षांनी भरवला जातो. अर्ध कुंभमेळा हा दर वर्ष सहा वर्षांनी भरवला जातो. पुढचा सोळावा प्रश्न आहे, यंदाचा दोन हजार चोवीस पंचवीसचा सर्वोत्कृष्ट नाट्य समीक्षणासाठी दिला जाणारा दादर माटुंगा कल्चरल सेंटरचा नाट्यगौरव पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे? तर तो झाला आहे पर्याय ड भालचंद्र कुबल यांना. भालचंद्र कुबल यांना बघा दादर माटुंगा कल्चरल सेंटरचा नाट्यगौरव पुरस्कार हा जाहीर झालेला आहे.
पुढचा सतरावा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर ए आय तंत्रज्ञान धोरण ठरविणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? तर आपला महाराष्ट्र हा बघा ए आय तंत्रज्ञान धोरण ठरविणारे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे. पुढचा अठरावा प्रश्न आहे, जम्मू आणि काश्मीरमध्ये कोणत्या बोगद्याचे उद्घाटन पी एम नरेंद्र मोदी म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले आहे? तर झेडमोर बोगदा हा जो काय आहे बघा, तर या बोगद्याचे उद्घाटन जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले आहे. ओमर अब्दुल्ला हे जम्मू आणि काश्मीरचे बघा मुख्यमंत्री बनले आहेत, ओमर अब्दुल्ला, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. आता याचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आलेले आहे? तर बघा सोनमर्ग गंदरबल जिल्ह्यात, सोनमर्ग गंदरबल जिल्ह्यात याचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. हा जो काही बोगदा आहे तर बघा तो सहा पॉईंट पाच किलोमीटर लांबीचा आहे बघा, सहा पॉईंट पाच किलोमीटर लांबीचा दोन लेन बोगदा आहे, दोन लेन. पुढचा एकोणविसावा प्रश्न आहे, दोन हजार चोवीसच्या आकडेवारीनुसार भारतातील सर्वाधिक गर्दीचे शहर हे कोणते ठरलेले आहे? तर पर्याय ब कोलकाता हे दोन हजार चोवीसच्या आकडेवारीनुसार भारतातील सर्वाधिक गर्दीचे शहर ठरलेले आहे. पुढचा विसावा प्रश्न आहे, राष्ट्रीय युवा दिन हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर तो पर्याय क बारा जानेवारी, बारा जानेवारी या दिवशी राष्ट्रीय युवा दिन हा साजरा करण्यात आला. आता हा जो काही राष्ट्रीय युवा दिन आहे तर तो कोणाचा जन्मदिवस म्हणून साजरा करण्यात येतो? तर बघा स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस भारतामध्ये बघा राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. पुढचा एकविसावा प्रश्न आहे, I C सीने डिसेंबर दोन हजार चोवीससाठीचा प्लेअर ऑफ the month हा पुरस्कार कोणाला जाहीर केलेला आहे? तर भारताचे गोलंदाज जसप्रीत बुमराह याला बघा I C सीने डिसेंबर दोन हजार चोवीससाठीचा प्लेअर ऑफ the month हा जो काही पुरस्कार आहे तर तो जाहीर केलेला आहे. बॉर्डर गावस्कर ट्रॉफी जी नुकतंच पार पडली याचा विजेता ऑस्ट्रेलिया संघ झाला असून यामध्ये बघा सर्वोत्कृष्ट म्हणजेच पूर्ण टुर्नामेंट आहे बघा, याचा tournament of Border Gavaskar trophy हा जो काही पुरस्कार आहे तो तो देखील जसप्रीत बुमराह यांनाच बघा प्रदान करण्यात आलेला आहे. त्यानंतर नऊशे प्लस टेस्टमध्ये नऊशे प्लस रेटिंग प्राप्त करणारा दुसरा गोलंदाज कोण ठरलेला आहे अश्विन नंतर? तर जसप्रीत बुमराह हाच ठरलेला आहे. वेगवान गोलंदाज जर आपण पाहिला तर वेगवान गोलंदाज हा पहिला असणार आहे आणि जर फक्त गोलंदाज म्हणून आपण पाहिलं तर दुसरा असणार आहे, दुसरा भारतीय, पहिला आहे अश्विन, ज्याने बघा नऊशे प्लस रेटिंग प्राप्त केलेले आहेत टेस्टमध्ये.
पुढचा बावीसावा प्रश्न आहे, राष्ट्रीय हळद बोर्डाची स्थापना करण्यात आली असून त्याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले? तर पर्याय क पियुष गोयल. तर पियुष गोयल यांच्या हस्ते बघा राष्ट्रीय हळद बोर्डाची स्थापना ही नुकतंच करण्यात आली आणि यांच्याच हस्ते नुकतंच उद्घाटन करण्यात आलेले आहे. आता याची स्थापना कोणत्या वर्षी झाली तर असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर दोन हजार पंचवीस राष्ट्रीय हळद बोर्डाची स्थापना झाली बघा दोन हजार पंचवीस. याचे मुख्यालय असणार आहे निजामाबाद तेलंगणा या राज्यामध्ये, निजामाबाद तेलंगणा. त्यानंतर याचे पहिले अध्यक्ष कोण असणार आहे? तर पल्ले गंगा रेड्डी. पल्ले गंगा रेड्डी हे राष्ट्रीय हळद बोर्डाचे पहिले अध्यक्ष असणार आहेत. पुढचा तेविसावा प्रश्न आहे, भारतीय सैन्य दिवस हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर भारतीय सैन्य दिवस हा पर्याय क पंधरा जानेवारी या दिवशी साजरा करण्यात आला. कितवा आहे? तर बघा सत्याहत्तरावा साजरा करण्यात आला, सत्याहत्तरावा. पंधरा जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास साली मार्शल जनरल करिअप्पा यांनी बघा पहिले लष्कर प्रमुख म्हणून सूत्रे स्वीकारली होती. याच दिवशी मार्शल जनरल करिअप्पा यांनी पहिले लष्कर प्रमुख म्हणून बघा सूत्रे स्वीकारली होती. पुढचा चोवीसावा प्रश्न आहे, दोन हजार चोवीस सालाच्या आकडेवारीनुसार जगात सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषांमध्ये पहिले स्थान हे कोणत्या भाषेचे आहे? तर पर्याय अ इंग्रजी. इंग्रजी या भाषेचे बघा पहिले स्थान आहे. दुसऱ्या स्थानावर आहे मॅड्रिन. मॅड्रिन ही बघा चीन या देशाची भाषा आहे. पुढचा पंचवीसावा प्रश्न आहे, भारतातील कोणते रेल्वे स्टेशन सर्वात श्रीमंत रेल्वे स्टेशन ठरलेले आहे? तर पर्याय अ नवी दिल्ली हे जे काही रेल्वे स्टेशन आहे तर ते भारतातील सर्वात श्रीमंत रेल्वे स्टेशन ठरलेले आहे. पुढचा सव्वीसावा प्रश्न आहे, भारतीय रेल्वे ही जगातील कितवे सर्वात मोठे रेल्वे नेटवर्क आहे? तर पर्याय ड चौथे. भारतीय रेल्वे हे जगातील चौथे सर्वात मोठे रेल्वे नेटवर्क आहे. पुढचा सत्तावीसावा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीस मधील सर्वात शक्तिशाली पासपोर्टच्या यादीनुसार भारताचे स्थान कोणते? तर पर्याय ड पंच्याऐंशीवे. पंच्याऐंशीवे हे असणारे बघा दोन हजार पंचवीस मधील सर्वात शक्तिशाली पासपोर्टच्या यादीनुसार भारताचे स्थान पहिल्या स्थानावर सिंगापूर हा देश आहे, सिंगापूर. पुढचा, यावर्षी प्रवासी भारतीय पुरस्कार हा किती व्यक्तींना प्रदान करण्यात आला?
तर पर्याय ड सत्तावीस. यावर्षी प्रवासी भारतीय पुरस्कार हा सत्तावीस व्यक्तींना प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या वर्षापर्यंत भारताचे स्वतःचे अंतराळ स्थानक विकसित करण्याचे उद्दिष्ट आहे? तर दोन हजार पस्तीस पर्यंत भारताचे स्वतःचे अंतराळ स्थानक हे विकसित करण्याचे उद्दिष्ट आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, आतापर्यंत किती देशांनी स्पेस डॉकिंग केलेले आहे? तर पर्याय ब तीन. आतापर्यंत तीन देशांनी स्पेस डॉकिंग केलेले आहे. यामध्ये चौथा देश हा आपला भारत झालेला आहे. बघा, चौथा आपला भारत ठरलेला आहे. पुढचा एकतीसावा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य क्रीडा दिवस हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर पर्याय क पंधरा जानेवारी. पंधरा जानेवारी या दिवशी महाराष्ट्र राज्य क्रीडा दिवस हा साजरा करण्यात आला. कोणाच्या सन्मा स्मरणार्थ बघा, तर खाशाबा जाधव. खाशाबा जाधव यांच्या स्मरणार्थ बघा महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र राज्य क्रीडा दिवस हा पंधरा जानेवारी या दिवशी साजरा करण्यात आला. पुढचा बत्तीसावा प्रश्न आहे, जागतिक हवामान परिषदेत जगातून कोणत्या वर्षापर्यंत शून्य कार्बन उत्सर्जन हे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे? तर पर्याय ड दोन हजार पन्नास. दोन हजार पन्नास या वर्षापर्यंत शून्य कार्बन उत्सर्जन हे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे. पुढचा तेहतीसावा प्रश्न आहे, दिल्ली राष्ट्रीय स्मृती संकुलात कोणाचे स्मारक हे उभारण्यात येणार आहे? तर भारताचे राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांचे स्मारक हे बघा दिल्लीतील राष्ट्रीय स्मृती संकुलात उभारण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न आहे पस्तीसावा, डॉपलर वेदर रडार हे कोणत्या राज्यात बसवण्यात येत आहे? तर ते पर्याय क कर्नाटक. कर्नाटक या राज्यामध्ये डॉपलर वेदर रडार हे बसवण्यात येत आहे. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरमय्या हे आहेत बघा, सिद्धरमय्या. पुढचा छत्तीसावा प्रश्न आहे, बॉर्डर गावस्कर चषक दोन हजार चोवीस पंचवीसचा विजेता कोणता देश ठरलेला आहे? तर पर्याय क ऑस्ट्रेलिया हा बॉर्डर गावस्कर चषक दोन हजार चोवीस पंचवीस या स्पर्धेचा विजेता देश ठरलेला आहे. पुढचा सदतीसावा प्रश्न आहे, नुकतेच निधन झालेले डॉक्टर रा चिदंबरम हे कोण होते? तर ते होते पर्याय ब अणुशास्त्रज्ञ. तर अणुशास्त्रज्ञ डॉक्टर रा चिदंबरम यांचे नुकतेच निधन झाले. त्यांना बघा एकोणीसशे पंच्याहत्तर साली पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले असून एकोणीसशे नव्याण्णव साली पद्मविभूषण या पुरस्काराने देखील त्यांना सन्मानित करण्यात आले होते. यांचे निधन वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी झालेले आहे. पुढचा अडतीसावा प्रश्न आहे, पंतप्रधान पदाचा राजीनामा देणारे जस्टिन ट्रुडो हे कोणत्या देशाचे पंतप्रधान आहेत? तर ते आहेत बघा पर्याय अ कॅनडा. कॅनडा या देशाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो हे बघा नुकतंच यांनी त्या आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. पुढचा एकोणचाळीसावा प्रश्न आहे, सर्वाधिक महिला शिक्षिका प्रमाण असणारे राज्य कोणते? तर पर्याय ब केरळ हे सर्वाधिक महिला शिक्षिका प्रमाण असणारे राज्य आहे. पुढचा आहे चाळीसावा प्रश्न, राष्ट्रीय आयुष अभियानाअंतर्गत देशभरात आयुष जिल्हा रुग्णालय उघडण्यात येणार आहेत. तर या अंतर्गत महाराष्ट्र राज्यात किती स्वतंत्र आयुष जिल्हा रुग्णालय उघडण्यात येणार आहे? तर पर्याय ब चौदा. तर राष्ट्रीय आयुष अभियानांतर्गत महाराष्ट्र राज्यामध्ये स्वतंत्र आयुष जिल्हा रुग्णालय हे चौदा उघडण्यात येणार आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चाळीस चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत. ते कसे वाटले कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर देखील करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.